हा, ठीक आहे, त्याच्यात घ्या, त्याला घ्या.
आमचे व्याही व्याही संपतप्पा जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुंदर असा उपक्रम यांनी राबवला, कारण विविध तपासण्या या ठिकाणी सर्वांच्या करून घेतल्या. हा आगळा वेगळा उपक्रम अतिशय सुंदर असा, यामध्ये सर्वांनीच गोरगरीब असेल, मध्यमवर्ग असेल, सर्वांनी पुढाकार घेतला आणि यामध्ये सहकार्य केलं. त्यांच्या नेत्र तपासणी या ठिकाणी झालेल्या आहेत आणि छान असा उपक्रम आमचे व्याही संपतप्पा जाधवांनी घेतलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
तपासणी शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, डोळ्या शुगर तपासणी, डोळ्यांचं प्रेशर म्हणजे काचबिंदूची तपासणी आणि डोळ्यांची दृष्टीपटल तपासणी म्हणजे डायबिटीसमुळे रेटिना रेटिनाला काही त्रास आहे का ते पाहिलं. त्याच्याबरोबर डोळ्यांचं कोरडेपणाचं किती प्रमाण आहे ते पण तपासलं आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट उपचार पद्धती जी आहे सांधी संधिवातासाठी त्याचे त्याचंसुद्धा तपासणी आणि लेक्चर याच्यामध्ये झालं. जवळपास एकशे साठ लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि हा उपक्रम वाढदिवसानिमित्त केलं आणि रोटरी क्लब ऑफ पुणे लोकमान्यनगरचा पण सहभाग आहे. तर या समाजसेवेमध्ये मला स सहभागी करून घेता घेतलं आणि मला ही ट्रीटमेंट करता आली किंवा उपचार पद्धतीमध्ये सहभाग घेता आला, याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि सुंदरच आला, सुंदरच कार्यक्रम झाला आणि असेच सगळ्यांनी आपला वाढदिवस अशा भावनेने व्यक्त साजरा करण्यास केला तर सगळे आजार निघून जातील.
संपत जाधव, शिखर संस्थेचा राज्याचा अध्यक्ष या नात्याने पोलिसांसाठी आणि सेवानिवृत्त पोलीस बांधवांसाठी एक कार्यक्रम काही आगळा वेगळा घ्यावा म्हणून आम्ही मेडिकलचं शिबिर घेतलं. पोलिसांना चोवीस तास ड्युटी असते आणि त्यांच्यामुळे त्यांची शरीराची झीज झालेली असते, अनेक विकार जडलेले असतात. आम्ही मॅडमला सांगितलं, मॅडमने एका मिनिटामध्ये ह्या शिबिराची परमिशन दिली आणि त्यांच्या सगळ्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला आज मदत केली. जवळजवळ दीड एकशे साठ ते एकशे पंच्याहत्तर बांधवांनी, म्हणजे जी महागडी तपासणी आहे ज्याला अडीच ते तीन हजार रुपये लागतात, अशा टोटली ह्या किमतीच्या तपासण्या डॉक्टरांनी आज घेतल्या. आणि विशेष म्हणजे त्यांचे एकही डॉक्टर चहा न घेता, नाश्ता न करता अखंड सकाळी दहा वाजल्यापासून आत्तापर्यंत त्यांनी कष्ट घेऊन हे तपासणी केली. मी डॉक्टरांच्या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. म्हणजे असे डॉक्टर भेटणे कठीण आहे. मुंबईवरनं डॉक्टर आलेले होते, उपाशी तपाशी राहून केले. मॅडमची खूप धावपळ, परंतु अतिशय चांगल्या प्रकारची तपासणी केली. निश्चित आज त्याच्यामध्ये चार का पाच काच बिंदूचे पेशंट ट्रेस झाले. म्हणजे आपल्याला काय आहे हे तरी आज समजलं. म्हणजे उद्या भविष्यात काहींना उद्या हा डोळ्याचा आजार मोठा होण्यापेक्षा अगोदर कोणाला काही त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आज मॅडमनी, आमच्या कुऱ्हाडे मॅडमनी अतिशय सुंदर, कुऱ्हाडे उर्फ खैरे मॅडमनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. यामुळे मी रोटरी क्लबचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश तरवडे साहेब, परत सेक्रेटरी राजकुमार साहेब, नेतृत्व तज्ज्ञ सीमा खैरे साहेब, पारसनाथ क्लिनिकचे डॉक्टर सन्माननीय बा महामुनी भालचंद्र साहेब आणि नितेशजी खैरे साहेब आणि या सर्वांचे आभार मानतो. आणि माझ्या पोलीस बांधवांनी, सर्व पेशंटनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. खूप शांतता आणि शिस्तीमध्ये काम झालं. मी माझ्या घरच्यांना सुद्धा शिस्तीमध्येच, त्यांना कोणाला वशिलेवरती हे नाही आहे, लाईनीमध्येच त्यांना हे केलं. फक्त ड्रेसवरती जे पोलीस बांधव आहेत त्यांच्यासाठी पेपर दिला, बाकी कोणाला इथे वशिलेबाजी चालू झाली नाही आणि त्या चांगल्या प्रकारचं सर्वांनी सहकार्य केलं. म्हणून सर्व पेशंटचे मनापासून आभार मानतो आणि मॅडमचे आणि सर्व टीमचे मनापासून आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.